नमस्कार मित्रांनो, YM YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसाठी एक नवीन GR आलेला आहे आणि तो GR PM किसान ज्यांना म्हणजेच प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेमार्फत ज्यांना काही हप्ते मिळतात सलग, अशांसाठी ह्या GR आहे. तर या ठिकाणी मोठी अपडेट आहे, ज्यांना काही PM किसान योजनेच्या माध्यमातून महिन्या आपलं एका वर्षाला 6,000 रुपये म्हणजेच 3 टप्प्यामध्ये 2-2 हजार रुपये मिळतात, अशांसाठी, अशा सर्व लाभार्थ्यांसाठी ही GR आहे. तर सर्वांना या ठिकाणी ज्यांना काही PM किसान सन्मान निधीचे हप्ते मिळत नाही आहेत रेग्युलर, त्यांच्यासाठी सुद्धा हा महत्त्वपूर्ण GR आहे. आणि प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेतील हप्ते रेग्युलर ज्यांना पण मिळतात त्यांच्यासाठी सुद्धा हा महत्त्वपूर्ण GR आहे. पण तोपर्यंत तुम्हाला हा GR समजणार नाही जोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहणार नाहीत आणि ऐकणार नाहीत. तुम्ही संपूर्ण हा GR हा व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल हा GR कशाबद्दल आहे आणि कोणासाठी आहे आणि कशासाठी आहे. तर ज्यांना काही हप्ते मिळत आहेत रेग्युलर त्यांनी पण हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि ज्यांना काही हप्ते रेग्युलर मिळत नाहीत त्यांनी पण हा व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण का अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतात आणि तुम्हाला वेळोवेळी माहिती मिळत राहते की कशा GR आला आहे, कोणता GR आला आहे, त्याबद्दल तुम्हाला माहिती मिळत असते. त्यामुळं आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, इथून पुढचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळत जाईल. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. तर मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसाठी बँक खाते उघडण्यास मान्यता देण्याबाबतचा हा GR आहे. दिनांक 17 मे 2024चा हा GR मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 17 मे 2024 आहे. तर या ठिकाणी आपण थोडक्यात प्रस्ताव या ठिकाणी बघूयात काय आहे. तर प्रस्तावना, शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळण्याकरिता केंद्र शासनाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळण्याकरता केंद्र शासनाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना संदर्भ क्रमांक 1 व 3 अन्वये सुरू केली आहे. सदर योजनेसाठी केंद्र शासनाने निर्गमित केलेल्या सविस्तर मार्गदर्शन सूचनानुसार संदर्भ क्रमांक 6 अन्वये आयुक्त कृषी यांच्या स्तरावरच महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेच्या धर्तीवर एक सदर योजनेसाठी राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या खर्चासाठी एक अशी 2 स्वतंत्र बचत खाती Central Bank of India Pune या बँकमध्ये उघडली आहेत. तर सध्या स्थितीत कृषी आयुक्तालयाने संदर्भ क्रमांक 10 अन्वये सदर योजनेअंतर्गत जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या कार्यालयाकरिता जिल्हा स्तरावर योजनेच्या प्रशासकीय निधीसाठी प्रत्येक जिल्ह्यासाठी एक याप्रमाणे 34 जिल्ह्यासाठी 34 स्वतंत्र बचत खाती आणि आयुक्त कृषी यांच्या स्तरावर सदर योजनेकरता अपात्र लाभार्थ्याकडील परतावा रक्कम जमा करण्यासाठी एक स्वतंत्र बचत खाते उघडण्यास प्रस्ताव शासनाने सादर केला होता. सदरचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता, त्यास अनुसरून खालीलप्रमाणे शासन निर्णय निर्मित केलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता हा शासन निर्णय आलेला आहे. तर आपण शासन निर्णय बघूयात.
तर शासन निर्णय असा आहे की त्यामध्ये केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या प्रशासकीय खर्चासाठी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाकरता जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या नावे जिल्हा स्तरावर Central Bank of India बँकेमध्ये प्रत्येक जिल्ह्यासाठी एक याप्रमाणे 34 जिल्ह्यासाठी 34 स्वतंत्र बचत खाते उघडण्यास मान्यता देण्याबाबतचा हा GR आहे. तसेच मित्रांनो, तसेच सदर योजनेअंतर्गत अपात्र लाभार्थ्याकडील परतावा रक्कम जमा करण्यासाठी आयुक्त कृषी यांच्या स्तरावर आयुक्त कृषी यांच्या नावे Central Bank of India Pune येथे एक स्वतंत्र बचत खाते उघडण्यास मान्यता देण्यात येत आहे. उपरोक्त परिच्छेद 2 व 3 अन्वये बचत खाते उघडण्यास खालील अटी व शर्ती यांच्या अधीन राहून मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता ज्यांना काही या ठिकाणी हप्ते मिळत आहेत त्यांच्यासाठी खाते उघडण्यात आलेले आहेत. पण कोणासाठी त्यांना कोणते शेतकरी किंवा कोणते शेतकरी या ठिकाणी हा रक्कम जे आहेत परतावा देण्यासाठी आहेत तर बघूयात. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही आपण पुढं बघा की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत जिल्हा स्तरावर योजनेच्या प्रशासकीय निधीसाठी उघडण्यात येणाऱ्या बचत खात्यातील रकमेचा वापर हा त्यांच प्रयोजनार्थ करण्यात यावा. सदर खात्यात मेकर म्हणून जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या कार्यालयातील लेखाधिकारी असणार आहे आणि चेकर म्हणून जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी हे असतील. तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसाठी राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या अपात्र लाभार्थ्याकडील परतावा रक्कम जमा करण्यासाठी तर मित्रांनो, म्हणजे जे अपात्र शेतकरी आहेत त्यांना जे हप्ते मिळतात 2-2 हजार रुपये PM किसान योजनेचे, तर ते PM किसान योजनेचे हप्ते जे आहेत ते वापस घेणार आहेत आणि ते वापस घेण्यासाठी जे खाते उघडले आहेत ते खात्यासंदर्भात हा GR आहे. तर मित्रांनो, कोणत्या खात्यावरती हा परतावा रक्कम जे अपात्र लाभार्थी आहेत त्यांचा परतावा रक्कम जमा करण्यासाठी आयुक्त कृषी यांच्या नावे उघडण्यात येणाऱ्या बचत खात्यातील रकमेचा वापर हा त्यांच्या प्रयोजनार्थ करण्यात यावा. सदर खात्यात मेकर म्हणून कृषी आयुक्तालयातील लेखाधिकारी हे असतील आणि चेकर म्हणून आयुक्तालयातील सहाय्यक संचालक लेखा 1 हे असतील. तर मित्रांनो, सदर योजनेकरता प्राप्त होणारे अनुदान त्या त्या वित्तीय वर्षात खर्च करणे बंधनकारक राहील व त्यापुढे शासनाच्या मंजुरीने मुदतवाढीकरता खर्च करता येईल. ज्या प्रकरणी मुदतवाढ दिलेली नाही अशा प्रकरणी सदर बँक खात्यातील अखर्चित रकमा शासनाकडे समायोजित करणे आवश्यक राहील. तर मित्रांनो, या सदर बँक खात्यामध्ये जमा होणाऱ्या व्याजासंदर्भात केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे नियमितपणे कार्यवाही संबंधितांना करावी लागेल. तर मित्रांनो, सदर बँक खात्यातील व्यवहाराचे नियमितपणे ताळमेळ करणे तसेच लेखा परीक्षण करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जे काही अपात्र म्हणजेच ज्यांना काही शेती नाही आहे पण बोगस नोंदणी केलेली आहे त्यांना हप्ते मिळत आहेत किंवा जे कर भरतात, नोकरी आहे चांगली, अशांना या ठिकाणी हप्ते मिळतात, तर त्यांना नियमाने हप्ते मिळत नाहीत, तर ते ज्यांना मिळाले आहेत हप्ते त्यांनी वापस भरण्यासाठी हे GR केलेलं आहे आणि त्यांचे जे खाते उघडले आहेत त्याच्यावरती रक्कम जमा होणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला नक्कीच माहिती समजली असेल की हा GR कशासाठी आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांसाठी आहे. हा GR मित्रांनो, तुम्हाला जर तुमची खरी तुम्हाला जर पात्र शेतकरी असाल तर तुमच्यासाठी हा GRची काही हे नाही, फक्त अपात्र शेतकऱ्यांसाठी हा GR आहे. जे अपात्र शेतकरी लाभ घेतात PM किसान योजनेचे त्यांच्यासाठी हा खास GR आहे. त्यांनी लाभ घेऊ नये आणि लाभ जरी घेतलेला असावा, जरी लाभ घेतलेला असेल तर या ठिकाणी त्यांना रक्कम जी आहे ती वापस भरावं लागणार आहे, वापस लाभार्थ्यांना रक्कम परतावा करावा लागणार आहे, असं या ठिकाणी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला हा GR समजला असेल की कोणासाठी आहे, कोणत्या शेतकऱ्यांसाठी आहे. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलच्या ऑप्शनवरती क्लिक करा. आणि मित्रांनो, इथून पुढं पण PM किसान योजनेचे हप्ते जर मिळवायचे असतील आणि तुम्हाला हप्ते रेग्युलर मिळत असतील तर KYC complete करा. KYC संदर्भात भरपूर जणांना या ठिकाणी कमेंट येतात, तर KYC complete करा. KYC न झाली असेल आणि बऱ्याच जणांचे खाते क्रमांक, अकाउंट नंबर बरोबर नाही, कुठं आधार लिंक नाही, तर बँकेत जाऊन तुमचा आधार लिंक तुमच्या अकाउंटला लिंक करा. म्हणजे ज्या अकाउंटला तुमचा आधार लिंक आहे अशाच अकाउंटमध्ये या ठिकाणी PM किसान योजनेचे हप्ते पडले जातात, तुमच्या ज्या अकाउंटवर आधार लिंक आहे अशा. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, माहिती पण आवडली असेल, या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूयात अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.